विज्ञान युग असलं तरी या युगातही श्रद्धा आणि विश्वासानं केलेल्या भक्तीचं फळ मिळतं. त्यामुळे जीवन सुखी आणि समाधानी आनंदी होते. याचंच प्रत्यंतर म्हणजे ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात भावभक्तीनं संपन्न होणारा श्री गजानन महाराज प्रकट दिन. माघवद्य सप्तमीला संत श्री गजानन महाराज प्रकट दिन या दिवशीच अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये महाराजांचे शेगाव इथे प्रथम दर्शन झाले. त्यामुळेच आजचा दिवस अत्यानंदाचा, मनामनात भक्तिभाव जागविणारा, भक्तीच्या ऊर्जेने जीवनात चैतन्य निर्माण करणारा अशा या सोहळ्याचा सर्वत्र उत्साह होता. एकलहरे कॉलनीतील हनुमान मंदिरातही भक्तीचा जागर सुरू होता. प्रकट दिनी श्री गजानन महाराजांची मूर्ती हारफुलांनी सुशोभित केली होती. स्तोत्र, महापूजा, आरती, कीर्तन, वाचन, मनन, श्रवण होत सारा समुदाय संकीर्तनात लीन झाला होता. गणगण गणात बोते या मंत्रांचे स्वर सर्वांना मोहून जात होते. श्री गजानन महाराज प्रकट दिन उत्सव समितीचे मनोज म्हस्के, सतीश सोनवणे, मंगेश ठुबे, दिलीप बर्वे, शशांक केसरखाणे, अभिषेक सोनवणे आदी हा भक्तीचा सोहळा उत्साहात पार पडावा यासाठी प्रयत्नशील होते. वैशाली नंदनवार यांची सुबक रांगोळी सर्वांचे आकर्षण ठरली होती. या पार्श्वभूमीवर औष्णिक विद्युत केंद्राचे मुख्य अभियंता राजेश मोराळे यांच्या हस्ते श्री गजानन महाराजांची महाआरती करण्यात आली. प्रारंभी त्यांनी प्रतिमा पूजन केले. पुष्पहार अर्पण केल्यानंतर सामूहिक आरती घेण्यात आली.
समितीच्या वतीनं राजेश मोराळे आणि उपस्थितांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपमुख्य अभियंता राजेश चव्हाण, प्रभारी उपमुख्य अभियंता प्रशांत लोटके, कल्याण अधिकारी पंकज सणेर, माजी नगरसेवक विशाल संगमनेरे, प्रशांत दिवे, निवृत्ती कोंडवले, राजेंद्र धनावडे, मनोज लेंडवे, बंटी भागवत, धोंडीराम रायते, शिवाजी हांडोरे, मधुकर वाघ, राहुल बेरड, प्रमोद शिंदे, मनोज ठाकरे, हेमंत कांबळे, रुपेश जंजिरे, डॉक्टर संतोष मचाले, दीपक मोरे, संकेत पाटील, जगन्नाथ पार्टे, अमित जाधव, वैभव फुगे, नरेंद्र खैरनार, बबन शिंदे, प्रशांत पाटील, राजेंद्र साबे उपस्थित होते. आयोजक तथा क्रीडा मार्गदर्शक मनोज म्हस्के यांनी आयोजनाविषयी मनोगत व्यक्त केले.
श्री गजानन महाराज प्रगट दिन आयोजन समितीतर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एकलहरा कॉलनीमध्ये श्री गजानन महाराज प्रगट दिन आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाची मुख्य अभियंता मान्य श्री राजेश मोराळे सर यांच्यातर्फे आरती करण्यात आली. हे मंडळाचे सोळा वर्षे असून गेल्या पंधरा वर्षापासून या गजानन महाराज प्रगट दिनाचं यशस्वीपणे आयोजन एकलहरा आयोजन समिती करते आहे. हे या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील बहुसंख्य लोक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. या पंचक्रोशीतील भाविकांची फार मोठ्या प्रमाणात श्री गजानन महाराज यांच्यावर श्रद्धास्थान आहे. या भागातील ब बहुसंख्य लोक मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित देतात. गेल्या पंधरा वर्षापासून एन टी गेल्या पंधरा वर्षापासून N T P S sports club या भागातील सर्व अधिकारी कर्मचारी वर्ग हे मोठ्या संख्येने एकत्र येऊन ह्या कार्यक्रमाचे यशस्वीरित्या आयोजन केले जाते. ह्या परिसरातील सर्वांचं सहकार्य मोठ्या प्रमाणात लाभते.
गजानन महाराजांच्या भक्तीनं मन निर्मळ होतं, मनशांती लाभते, आध्यात्मिक उन्नती होते. प्रकट दिनातून भाविकांना आनंद मिळतो. समितीच्या वतीनं ते भाग्य सर्वांना लाभल्याचा मानस राजेश मोराळे यांनी व्यक्त केला.
गजानन महाराज यांचा प्रकट दिन आहे आणि या निमित्ताने कॉलनीवासियांनी जो कार्यक्रम आयोजित केला आहे तो अत्यंत सुंदररीत्या आयोजित केला आहे आणि गजानन महाराज हे सर्व परिसरातील बहुसंख्य लोकांचे स्फूर्तिस्थान आहे. या सर्व लोकांच्या मनोकामना पूर्ण होत असे मी गजानन महाराज चरणी प्रार्थना करतो आणि या कार्यक्रमात शुभेच्छा देतो.
प्रकट दिनानिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. राजेश मोराळे यांच्यासह विद्युत केंद्राचे अधिकारी आणि भाविकांनी त्याचा लाभ घेतला. प्रकट दिन सोहळा यशस्वीतेसाठी अविनाश डोळसे, साहिल जोगदंड, सारंग येवले, किरण सोनार, सचिन बोराडे, विनोद डांगे, योगेश कापडणीस, सौरव राऊंदले, सोनू लोलगे, आयुष नागले, आशिष पागे, स्वप्नील पाटील यांच्यासह N T P S sports club आणि समितीच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी निवृत्ती चाफळकर यांचे सहकार्य लाभले. अन्न, वस्त्र, निवारा अथवा सत्ता संपत्ती हेच सुख नाही, तर भक्ती मार्गानं जीवन सुखी होते, हाच संदेश यानिमित्त सर्वांनी घेतला. Manohar Gaikwad, Disha news, Nashik road.